श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार, पंचवीस ऑक्टोबर आहे आणि वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर आज संध्याकाळी आपल्याला एक सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. घरातील भांडणे, वादविवाद संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तर आज शनिवार आहे. शनिवार हा बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणता ना कोणता वार जो असतो तर तो कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित केला जातो आणि शनिवार मारुतीला समर्पित असतो आणि या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी आपल्याला स्वच्छ पाण्यानं, पंचामृतानं गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. त्यांना एकवीस दुर्वांची जी जोडी आहे ती अर्पण करायची आहे. एक जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, आपल्या पतीची मुलांची प्रगती होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर त्यासाठी बघा आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. तर ही सुपारी नवीन असावी. यापूर्वी ही जी सुपारी आहे तर ती तुम्ही कोणत्याही पूजेमध्ये वापरलेली नसावी. अशी एक नवीन सुपारी घ्यायची आहे. श्रीयंत्र घ्यायचं आहे. आता श्रीयंत्रावरती तुम्हाला स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. नंतरनं ते श्रीयंत्र स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये तुमच्या धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि नंतरनंच हा उपाय करायचा आहे. अभिषेक करून झालेलं श्रीयंत्र तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतरनं त्याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत एका प्लेटमध्ये आणि त्याच्यावरती हे श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन सुपाऱ्या लागणार आहेत. तर या सुपाऱ्या देखील तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजे स्वच्छ पाण्यानं सुपाऱ्यांना देखील तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर ना या ज्या दोन सुपाऱ्या आहेत तर त्या तुम्हाला श्रीयंत्राजवळ ठेवायच्या आहेत. नंतरनं तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे आणि संपूर्ण रात्रभर या ज्या सुपाऱ्या आहेत तर तिथेच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. तिथे बसून तुम्हाला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे किंवा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. शक्य नसेल तर कोणत्याही गणपती बाप्पांच्या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर या ज्या सुपाऱ्या आहेत तर त्या लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला बांधून घ्यायच्या आहेत. त्यामधील थोडेसे तांदूळ बांधून घ्यायचे आहेत आणि याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या पैशांच्या तिजोरीच्या कपाटामध्ये ठेवायची आहे.
यामुळं तुमच्या पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होतील. तुमच्या घरामधील जर भांडणे वादविवाद तुम्हाला नष्ट होऊन तुमच्या घराची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर त्या सर्व अडचणी वादविवाद भांडणे दूर करण्यासाठी ही जी सुपारी आहे तर ती तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरावरती ठेवायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.